पाच वर्ष खासदार भेटले का नाही मला माहित नाही, दहा वर्ष नाही, कुठं जाहिरात दिली नाही ना पेपरला, हरवले बक्षीस बिक्षीस काय, म्हणजे दहा वर्ष जे खासदार म्हणून इथं मतं घेऊन गेले ते आपल्याला साधे भेटले सुद्धा नाहीत. आज तुमच्या घरातली मुलगी, तुमची बहीण या नात्यानं प्रणिती तुमच्या पुढे आलेले आहे. आता तुमची जबाबदारी आहे, सोलापूरकरांची जबाबदारी आहे. हा सोलापूर जिल्हा कुठल्या बाजूने जातो हा निर्णय येणाऱ्या सात तारखेला आपल्याला त्या ठिकाणी घ्यावा लागणार. अनेक अडचणीचा उहापोह प्रणितीताईंनी केलेला आहे आणि आम्हाला विश्वास आहे. आम्ही मंत्री म्हणून अमित असेल, आम्ही काम केलं, नेहमी प्रणितीताईंनी आपल्या मतदारसंघाच्या विकासाची कामं घेऊन येण्याची भूमिका आमदार म्हणून सातत्यानं त्या ठिकाणी स्वीकारली. आणि म्हणून एक शिकलेल्या, बोलणाऱ्या, अनुभव असणारा खासदार आज आपल्याला मिळणार आहे. आता आपली जबाबदारी आहे की मतदान करून त्यांना खासदार म्हणून निवडून देण्याची आपली जबाबदारी असणार. दहा वर्षाचा निष्क्रियतेचा अनुभव आपल्या पाठीशी आहे. आता पुढच्या दहा पाच दहा पाच वर्षाचा, दहा वर्षाचा, वीस वर्षाचा पुढच्या काळातला विकासाचा अनुभव आपल्याला घ्यायचा असेल तर फक्त आणि फक्त प्रणितीताईच खासदार झाल्या पाहिजेत, ही भूमिका आपल्याला त्या ठिकाणी स्वीकारावी लागेल. आज तालुक्यातले अनेक प्रश्न आहेत. राज्यात गेल्या दोन वर्षापूर्वी आलेलं सरकार हे फोडाफोडीतलं आलेलं सरकार, दुधाचं अनुदान जाहीर केलं, गाईच्या दुधाचं किती लोकांना मिळालं मला माहित नाही, मिळालं का? अटीच एवढ्या घातल्यात की ते पाच रुपये येता येता आमचे पन्नास रुपये संपले. म्हणजे म्हस घेतली होती दुधाला, आता व्याला आली तरी पाच रुपये काय मिळालं नाही. अशी आमची परिस्थिती दुधाच्या अनुदानाची त्या ठिकाणी झालेली. हे फसवा सरकार, ज्या सरकारनं नुसत्या घोषणा केल्या काही केलं नाही, या पद्धतीचं हे सरकार आहे. मराठा आरक्षणाचे निर्णय झाले, कोण कोर्टात जाते हो? नावं तुम्ही बघा, कुणाच्या संबंधित आहेत ही माणसं जी कोर्टात जातात, ती जाहीरपणे सांगतात की आम्ही अमक्या अमक्या नेत्याच्या जवळ आहोत. हे हा हा फडणवीस साहेबांचं नाव सांगतात की आम्ही यांच्या जवळ आहोत, तीच माणसं कोर्टात जातात, हे आरक्षण थांबवायचं काम त्या ठिकाणी करतात. मग नेमका आरक्षणाला विरोध कुणाचा आहे हे लोकांना आता लक्षात आलेलं आहे. आणि म्हणून माझी विनंती आहे की अनेक जाहीरनाम्यातले मुद्दे अमित देशमुखांनी आपल्या समोर सांगितले. विशेष करून महिलांना, गरीब महिलांना महिन्याला साडेआठ हजार म्हणजे वर्षाला एक लाख रुपये काँग्रेसची सत्ता आल्यावर तुमच्या अकाउंटवर डायरेक्ट त्या ठिकाणी मिळणार. डायरेक्ट, नवऱ्याच्या अकाउंटवर नाही हा, तुमच्या अकाउंटवर डायरेक्ट महिन्याला साडेआठ हजार रुपये. मुलगा ग्रॅज्युएट झाला, मुलगा डिप्लोमा झाला की त्याला ताबडतोब एक लाख रुपये त्या ठिकाणी दिले जाणार आहेत. या पद्धतीचा निर्णय आमचे नेते राहुल गांधींनी घेतलेला आहे. अनेक.